ज्या निष्पाप नागरिकांवर या बळाच्या वापरामुळे ज्यांना इजा झालेली आहे, जे जखमी झालेले आहेत, त्यांच्याप्रती शासनाच्या वतीनं या ठिकाणी मी क्षमा याचना करतो, क्षमा मागतो.
मला वाटतं की लाठीचार्ज होऊच नाही जर शांततामय मार्गाने आंदोलन चालू असेल तर. कुठे काही उद्रेक झाला असेल, कुठे हिंसा झाली असेल तर सरकार या संदर्भात लाठीचार्ज वगैरे करू शकतं, परंतु असं काहीही नसताना शांतता मार्गाने आंदोलन सुरू असताना लाठीचार्ज करायला लावणं किंवा करायच्या सूचना देणं आणि या घटनेची माफी मागावी लागणं हे सरकारच्या दृष्टीनं नामुष्की आहे.
लाठीचार्ज केला असं सिद्ध करून दाखवा म्हटलं जात आहे. दुसरीकडे पोलीस अधीक्षकांचा राजीनामा घेतला जातोय, त्यांना तातडीनं सक्तीच्या रजेवर पाठवलं जात आहे. याकडे कसं पाहता मग तुम्ही?
मग आता लाठीचार्ज केला हे सिद्ध करायची काय गरज आहे? तर व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे, तुम्हाला दिसतंय की ते अमानुष लाठीचार्ज त्या ठिकाणी सुरू आहे. लाठीमध्ये महिलांचे डोके फुटलेले आहे, लहान मुलं त्या ठिकाणी घायाळ झालेले आहे आणि हा लाठीचार्ज काही एक मिनिट चाललेला नाही ना, हा लाठीचार्ज 10, 12, 15 मिनिट चाललेला आहे. त्यामुळे हे सिद्ध करण्याची आवश्यकताच नाही. सरकारने कितीही आता आपलं अपयश लपवू इच्छिलं किंवा आपली चूक लपवण्याचा प्रयत्न केला तरी ज्या ठिकाणी टेलिकास्ट केलेलं आहे त्या ठिकाणी जे सत्य आहे ते जनतेसमोर आलेलं आहे.
ठीक आहे.
चला,
सरकारचं शिष्टमंडळ त्या ठिकाणी गेलेलं होतं. त्यानंतर भाजपाचे दिग्गज नेते गिरीश महाजन बी त्यांची समजूत काढायला गेलेले होते, मात्र ते आपल्या उपोषणावर ठाम आहे.
भाजपचे संकटमोचक म्हणून जाणारे गिरीश महाजन स्वतःहूनच कधी कधी पुढाकार घेतात आणि मग ते स्वतःहून कांदा उत्पादकांकडे जातात, स्वतःहून कधी मराठा समाजाच्या आंदोलनामध्ये स्वतः जातात, त्यांना कुठे पाठवत नाही, परंतु सरकारमधला एक मंत्री म्हणून ते जाण्याचा प्रयत्न करतात, ते स्वागतार्ह आहे. परंतु कांदा उत्पादकांकडे गेले, यश आलं नाही, इकडे आले, यश आलं नाही, अनेक ठिकाणी पाहिलं तरी यश आलं नाही. मग असा यशस्वी संकटमोचक सरकारकडे असताना त्या ठिकाणी याच्यावर तोडगा का निघाला नाही?